सर्वप्रथम सर्वांना jai bhim. काल प्रबुद्ध भारतचा 69वा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी प्रबुद्ध भारतच्या कार्याला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्या सर्वांचे मी सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की मागील 2 दिवसांपूर्वी देशाच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाची घडामोड घडली. ती घडामोड अशी की उच्च न्यायालयाने निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयुक्तांना नोटीस बजावली. यामागचं कारण काय, तर विधानसभा निवडणुकांमधील मतांमधली जी टक्केवारी आहे त्याच्यामध्ये आढळलेली तफावत. आणि या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी सुरुवातीपासूनच आवाज उठवत होते आणि त्याचंच यश म्हणून निवडणूक आयोगाला उच्च न्यायालयाने जाब विचारला आणि आकडेवारी स्पष्ट करण्याचे निर्देश दिले. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. वंचित बहुजन आघाडीचं हे खूप मोठं यश आहे. परंतु प्रस्थापित माध्यमांना या घटनेची दखल घ्यावीशी वाटली नाही आणि घेतली ती पण बातमीचा अर्थ आणि महत्व कमी करून. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी अनेक लढे लढले, परंतु प्रत्येक वेळी अशाच पद्धतीनं प्रस्थापित माध्यमांनी त्या बातमीचे महत्व कमी केलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की ज्या चळवळीला मुखपत्र नसेल त्या चळवळीची अवस्था पंख नसलेल्या पक्षाप्रमाणे असते. म्हणजे आजच्या काळात आपल्याला Prabuddh Bharat किती महत्वाचा आहे हे या घटनेवरून समजतं. एवढंच नाही तर पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, परंतु ती घटना माध्यमांनी किती दिवस त्याच्या विरोधात आवाज उठवला, तर जेमतेम 1 ते 2 दिवस, कारण ती घटनेचं गांभीर्य मोठं होतं म्हणून. परंतु न्यायासाठी जो जोर धरावा लागतो ते प्रस्थापित माध्यमांनी कधीच करताना दिसलं नाही. अशा वेळी Prabuddh Bharat किती महत्वाचा आहे याची आपल्याला जाणीव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरी विचार, आंबेडकरी तत्वज्ञान हे जनसामान्यांपर्यंत पोहोचावं, अन्यायाविरोधात न्यायाचा आवाज Prabuddh Bharat करत आहे तर तो न्यायाचा आवाज बनला पाहिजे, यासाठी आपल्याला आपली जबाबदारी आहे की आपली मीडिया उभी केली पाहिजे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की Prabuddh Bharat मीडियाला चालना देण्यासाठी, बळ देण्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रबुद्ध भारतचं सभासद व्हा. त्याचबरोबर ज्या पद्धतीने आपला आंबेडकरी कार्य आहे, आंबेडकरी यश आहे, आंबेडकरी चळवळीचे यश आहे, ते लोकांपर्यंत पोहोचावं आणि आपला इतिहास दडपला जाऊ नये याची जबाबदारी घेण्यासाठी आपल्याला आपली मीडिया उभं करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी Prabuddh Bharat घराघरात पोहोचवला पाहिजे. प्रत्येकाच्या मनात आंबेडकरी विचार रुजवण्यासाठी Prabuddh Bharat वाढणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी सभासद व्हावं आता 31 जानेवारी ते 7 फेब्रुवारी, म्हणजे 31 जानेवारीला मूकनायकचा वर्धापन दिवस होता, त्या दिवसापासून ते 7 जानेवारी माता रमाई यांच्या जयंतीपर्यंत आपण 1500 रुपये त्रैवार्षिक जी आपली सभासद नोंदणीची फी होती ती कमी करून 1200 रुपये केलेली आहे. तर 7 तारखेपर्यंत ही योजना आपल्यासाठी असणार आहे. तर तोपर्यंत आपण जास्तीत जास्त संख्येने सभासद व्हावं ही विनंती मी करत आहे. jai bhim, धन्यवाद.